मनामध्ये की कुठलं बरं आपण स्थान निवडावं, कुठे थांबावं आणि असं कुठली पवित्र भूमी आहे. शृंगेरीत तर ते आलेलेच होते पण तरीसुद्धा फिरत होते. आणि मग ह्या विचारां विचारांमध्ये त्यांच्या काही ती अट लक्षात राहिली नाही आणि त्यांनी अचानक मागे वळून पाहिलं. आणि मागे वळून पाहिल्याबरोबर सरस्वती माता तिथेच थांबली आणि ती म्हणाली की आता तुम्ही मागे वळून पाहिलेलं आहे, तुम्ही माझी अट मोडलेली आहे, तेव्हा तुम्ही आता मी इथे गुप्त होणार असं तिने सांगितलं. मग ते झाल्यानंतर आणि शृंगेरीचं अजून एक महत्त्व आता बऱ्याच जणांना माहिती असेल की जेव्हा त्यांनी हे केलं की शृंगेरी हे नाव त्या पीठाला का पडलं, हे पण मला वाटतं मी मागे सांगितलं होतं की ऐका जरा की <laughs> शृंगेरीमध्ये ऋष्यशृंग ऋषी राहत होते, त्यांचे विभांडक हे त्यांचे वडील होते आणि कश्यप ऋषींचं पण वास्तव्य या भूमीमध्ये झालेलं होतं. म्हणजे या सगळ्या संतांच्या भूमीनी पवित्र झालेली अशी ही भूमी होती आणि म्हणून त्या शारदांबेचं या ठिकाणी शक्तिपीठाची स्थापना करायची असं शंकराचार्यांनी ठरवलेलं होतं. मग शंकराचार्यांच्या डोळ्यापुढे सतत तिचं रूप असायचं, म्हणजे त्या शारदेचं कसं रूप होतं तिचं, छान वर्णन आहे याच्यामध्ये, म्हणून मी तुम्हाला सांगते की त्या विद्येने तळपणाऱ्या तेजस्वी स्त्री रूपाकडे शंकराचार्य पाहत राहिले ती जेव्हा प्रगट झाली तेव्हा, की ही पुस्तकधारिणी, वीणा झंकारिणी, मयूरवाहिनी, सुस्मित मोहिनी देवी शारदा, हिने शुभ्र वस्त्र परिधान केले होते. हिच्या माथ्यावरचा मुकुट, गळ्यातला मौक्तिक हार, दंडातले बाजूबंद इतकेच काय पण सर्वांगावरचे दागदागिने दैदिप्यमान होते. तिच्या नुपुरांचा झंकार तर वेड लावणारा होता. त्या विद्यादेवीचे असे सालंकृत दर्शन घडताच आचार्य प्रसन्न झाले आणि त्यांनी तिची अट मान्य केली. तिने सांगितलं होतं ना की मी तुमच्या पाठीमागे येईल आणि तुम्ही ज्या ठिकाणी वळून पाहाल त्या ठिकाणी मी थांबेल. आणि मग त्यांनी वळून पाहिलं, मग ती म्हणाली आचार्य आपण माझी अट मोडलीत. मग आचार्य म्हणाले ठीक आहे, हा काहीतरी नियतीचाच संकेत असावा, ही जागा तुझीच आहे. आता या पवित्र स्थानी तू मानवा मानवावताराची समाप्ती कर. ती मानवावतारात आलेली होती ना, मग त्याची तू समाप्ती कर आणि तुझी चैतन्य शक्ती मात्र माझ्या धर्मकार्यासाठी मला हवी आहे असं त्यांनी सांगितलं की तुझ्या सहाय्याशिवाय माझे हे धर्मकार्य सिद्धीस जाऊच शकणार नाही. मग सरस्वतीने त्यांना आशीर्वाद दिला की तुझी इच्छा सफल होईल. आता मी या तुंगभद्रेमध्ये माझ्या देहाचे विसर्जन करते. येथे माझ्या देहाची शिला होईल, त्यावर योग्य संस्कार कर आणि तेथे मठ स्थापना कर. ह्या धर्मकार्याला अमृतधवल यश मिळेल, हा माझा तुला आशीर्वाद आहे, असं सरस्वतीने आशीर्वाद त्यांना दिला. आचार्य अत्यंत नम्रतेने म्हणाले, देवी, या ठिकाणी तुझ्या स्मरणार्थ शारदा पीठाची स्थापना करीन आणि यावत चंद्र दिवा करो, तुझी येथे यथासांग पूजा होईल. तथास्तु असे म्हणून शारदेने स्मित केले आणि तुंगभद्रेच्या पात्रात तिने उडी घेतली. तात्काळ तिच्या देहाची कृष्णवर्णीय शिला झाली आणि नदी तीरावर उभे असलेले सगळे पारधी लोक ते दृश्य बघत होते. अतिशय विस्मयचकित झाले ते बघून आणि ते त्याच पावली नगरात जाऊन ही वार्ता त्यांनी तेथील नरेश वीरसेनाच्या कानावर घातली. वीरसेन हा राजा होता तिथला. मग तो वीरसेन राजा तात्काळ आला. आचार्यांनी हस्तामलकाच्या साहाय्याने ती कृष्णवर्णी शिला नदी किनारी आणली होती. मग राजा वीरसेन पुढे झाला, आचार्यांना वंदन केलं आणि त्याला लक्षात आलं की हे शंकराचार्य आहेत म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलं स्वतः आपण कोण आहोत वगैरे त्यांनी शंकराचार्यांना सांगितलं. आणि तो वीरसेन नम्रतेने म्हणाला की आता आपण माझ्या राज्यातच वास्तव्य करावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. मी आपल्याला कोणत्याही सेवेमध्ये उणीव पडू पडू देणार नाही. मी तुमची सर्व प्रकारे सेवा करेन. मग आचार्यांची दृष्टी ह्यावेळी आकाशाकडे होती, कारण ती दिव्य देहधारी सरस्वतीने आपले कर्णफूल खाली टाकले होते आणि ते नेमके त्या कृष्णशिलेच्या मध्यभागी पडले होते. आणि आचार्यांना तिची इच्छा उमगली. मग आचार्य राजाला म्हणाले की सारे कसे विधी संकेताने घडते आहे, तुझे येथे येणे हेही ईश्वरी सूत्रानुरूपच आहे. आपण म्हणतो ना की जे काय घडायचं ते सगळं ठरलेलं असतं, विधी संकेत जे असतात त्याप्रमाणे घडत असतं. आणि मग त्या तू इथे एक मठ बांध असं त्यांनी सांगितलं त्या राजाला आणि शारदा देवीची या ठिकाणी स्थापना कर. मग आता काय राजाचाच हे मिळाला, सहाय्य मिळावं मिळालं म्हटल्यावर काय उशीर आहे तिथे, पटापट पटापट तिथे मग आचार्यांनी तिथेच आपला मुक्काम ठेवला आणि मठ बांधणीसाठी सगळ्यांना सूचना दिल्या आणि त्या ठिकाणी ते मठाचं काम सुरू झालं. त्याच मठामध्ये आम्ही जाऊन आलो आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने तिथे परीक्षा देऊन आलो. तर हे मला तुम्हाला सांगावंसं वाटलं. आता पुढचा <laughs> प्रवास थोडासा सांगते आणि मग आपण थांबू. तर असं संध्याकाळी तिथला परिसर, शुक्रवारी संध्याकाळी आम्ही तिथला परिसर पाहिला. शारदांबेचं ही ती शारदांबा, तिचं दर्शन आम्ही घेतलं आणि मग तिची पालखी पण आम्ही बघितली.
मग हे सगळं झाल्यानंतर आता परीक्षा, परीक्षा तर आमच्या मनात होतीच, आम्हाला परीक्षा द्यायची होती. मग शनिवारी सकाळी आम्ही रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये गेलो. मग तिथे आम्ही आमचे फॉर्म भरले. मग सगळ्यांनी आम्हाला सांगितलं होतं तिथे अजिबात बोलायचं नाही, एकदम मौन पाळायचं, एक तर ते लोक खूप रागीट असतात असं सांगितलं होतं, आणि त्यातून त्यांना कानडीशिवाय इतरी दुसऱ्या भाषा येत नाहीत. आणि मग हे सगळं झालं. मग तिथे आम्ही इंग्लिशमध्ये आमचं लिह नाव लिहिलेलं असतं फॉर्मवर, तिथे मराठीमध्ये त्याच्याच खाली आपलं नाव लिहायचं असतं. मग आपले बँकेचे नाव, I F C code, account number हे सगळं तिथे लिहायचं असतं. आता जे लोक जाणार आहे शृंगेरीला त्यांना उत्सुकता आहे ऐकायची की काय काय केलं तुम्ही, म्हणून हे थोडंसं सांगते. मग हे सगळं झालं. शारदांबेच्या मंदिरामध्ये आम्ही गीतापाठ सुद्धा केला. अठरा अध्याय गीता आम्ही त्या ठिकाणी म्हटली. शंकराचार्यांचं इतकं सुंदर बोलल्यानंतर आता मला इतकं माझं अल्पबुद्धीने लिहिलेलं वाचावं असं पण वाटत नाहीये, पण आता पूर पूर्ण करणं भाग आहे. मग तिथे आम्हाला एक एक वेगळंच दिसलं की परकर पोलकं घातलेल्या मुली आलेल्या होत्या, छोट्या छोट्या चार पाच वर्षाच्या, आणि लुंगी नेसलेली मुलं होती छोटी छोटी, आणि त्यांच्या हातामध्ये पाट्या होत्या. आणि ते सगळे शारदेच्या मंदिरात आले होते आणि त्या ठिकाणी विद्यारंभ संस्कार होतो म्हणे. मुलाला जेव्हा पहिल्यांदा अक्षर वळवायला शिकवतात मग ते शारदेच्या मंदिरात, सरस्वतीचं मंदिर ना ते, मग ते घेऊन येतात तिथे आणि त्यांना अक्षर वळवून घेतात गुरुजींच्या हाताने त्या मुलांकडून. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो की साऊथ इंडियन नेहमी बुद्धिमान असतात, खूप हुशार असतात, हेच कारण असावं, कारण सरस्वतीचा आशीर्वाद त्यांना मिळालेला असतो. मग त्या ठिकाणी आमचा गीतापाठ झाला. मग आम्ही रूमवर आलो, थोडा आराम करून आम्हाला आज आणखी एक विशेष लाभ असा झाला की त्या दिवशी श्री शंकराचार्य भारत भारती तीर्थ जे आत्ता पीठावर आहेत ते तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते झालेली पूजा आम्हाला बघायला मिळाली. आद्य शंकराचार्य स्थापन केलेलं ते चंद्रमौलेश्वर लिंग, म्हणजे आत्ता आपण जो इतिहास पाहिला त्याच्यामध्ये शारदांबा आणि चंद्रमौलेश्वराचं लिंग स्फटिकाचं असं दोन त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आद्य शंकराचार्यांनी. मग ती त्याच्यावर रुद्राभिषेक होतो, रात्री नऊ ते दहा ही वेळ ठरलेली असते म्हणे, आणि तेव्हापासून आद्य शंकराचार्यांपासून ही प्रथा चालू आहे, तिथे तो अभिषेक होतो. मग तो अभिषेक आम्हाला बघायला मिळाला आणि अतिशय सुंदर असं ते म्हणजे नाटकाचा पडदा कसा असतो तसा पडदा उघडला गेला आणि आतमध्ये त्यांचं अतिशय मखर, सोन्याचं, पूर्ण सोन्याचं मखर होतं आणि त्या त्यांचा तो सोन्याचा देव्हारा, त्याच्यामध्ये ते सोन्या चांदीचे लखलखाट करणारे देव आणि चांदीचं गंगाळ होतं आणि ते सगळे पंडित त्यांना दही, दूध, लोणी असं पंचामृती पूजा त्या ठिकाणी त्यांनी केली. ते चांदीच्या भांड्यातून त्यांना देत होते, लोट्यांमधून असं देत होते. आणि त्या ठिकाणी पंधरा वीस पंडितांनी एका आवाजात रुद्राध्याय म्हटला सुंदर पद्धतीने. संपूर्ण पूजा आम्हाला बघायला मिळाली. मग शनिवारी रात्री नऊ ते दहा ही पूजा असते. मग एका बाजूला शंकराचार्यांच्या पादुका ठेवलेल्या असतात आणि तेथे पाद्यपूजा पण केली जाते. तिथे एक सुंदर कारंजा पण आहे. मग त्या कारंजाचा पण मी व्हिडिओ काढला. तिथे ध्यानस्थ मूर्ती आहे शंकराची अशी मध्यभागी आणि आजूबाजूला सगळा तो रंगीत कारंजा, कानडी भाषेतलं संगीत तिथे लावलेलं होतं. हे सगळं पाहून असं वाटलं किती भाग्यवान आहोत आपण आणि जीवनाचं सार्थक झालं आपल्या, असं वाटलं अगदी. मग शंकराचार्यांना नमस्कार केला, मग त्यांनी आम्हाला फळ म्हणून प्रसाद दिला. आता मुख्य परीक्षेचा दिवस उजाडला, रविवार सव्वीस मे, ज्याची आम्ही गेले चौदा महिने वाट बघत होतो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आठ वाजून दहा मिनिटांनी बरोबर इथे हजर राहा. तोडक्या मोडक्या हिंदीत सांगितलं, बिलकुल आगे नाही पीछे नाही, दो मिनट इधर नाही दो मिनट उधर नाही, बरोबर एट टेन असं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हटलं ठीक आहे ठीक आहे. आम्ही अगदी साडेसात वाजताच तिथे जाऊन पोहोचलो. म्हटलं लवकरच जाऊया आपण. आणि मग निसर्गाने तर आम्हाला साथ दिलेलीच होती. ऊन काय आम्हाला कळलंच नाही. अतिशय छान वातावरण, थंड वातावरण होतं. आतमध्ये गायी होत्या, वासरे होती. त्या पुलावरून जवळजवळ अर्धा किलोमीटर पाऊण किलोमीटर चालावं लागतं आणि तेव्हा कडक ऊन असतं असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं होतं, पण आमचा अनुभव काही वेगळाच होता. मग असं ते पवित्र वातावरण आणि तिथे आतमध्ये कोणालाही प्रवेश नव्हता, फक्त आम्ही परीक्षार्थी तिथे आत गेलो होतो. मग तिथे अनेक आचार्यांच्या मूर्ती होत्या, मग त्या सगळ्यांना आम्ही नमस्कार केला. कुठेही आवाज नव्हता. आम्हाला तिथे ओळीने बसवलं त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की एक ते अठरा अध्यायातील म्हणजे रूम होती एक अशी, आणि त्या रूममध्ये त्यांनी आम्हाला एकेकीला बोलवलं आणि आतमध्ये एक पंडितजी बसलेले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, विचारलं काय की एक ते अठरा अध्यायातील साधारण आठ ते दहा श्लोक त्यांनी आम्हाला विचारले प्रत्येक अध्यायातलं. मग काही काही अध्यायात ते स्पी स्किप करतात, म्हणजे मला त्यांनी पहिला अध्याय काही विचारला नाही, दुसऱ्या अध्यायाच्या ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषु उपजायते तिथून सुरुवात केली. मग मीही सुरुवात केली. मग लगेच तिसरा अध्याय, चौथा अध्याय असं ते पटापट जातात. म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की आपण कुठल्या अध्यायात आहोत, कारण सारखे सारखे शब्द खूप आहेत. मग ते म मुख्य बघतात काय की आतला आपला आत्मविश्वास कसा आहे, आपण कसं म्हणतोय, आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बघतात, आपण घाबरलोय का, मग ऱ्हस्व दीर्घ बघतात, अनुस्वार बघतात, आघात व्यवस्थित आहेत का, विसर्ग व्यवस्थित म्हटलेत का, हे सगळं ते बघतात. आणि ही परीक्षा आपल्याला डोळे उघडे ठेवूनच द्यायची असते, डोळे मिटून काही द्यायची नसते. त्यामुळे खूप एकाग्रताही लागते. आणि मग अतिशय सुंदर असा तो अनुभव आम्हाला मिळाला. आम्ही ती परीक्षा दिली.
कुठलाही श्लोक विचारतात, त्यामुळे ते कधी कधी मागे पण जातात, असा पण अनुभव असतो. अशा ते दिव्य अनुभवातून आम्ही तावून सुलाखून निघालो आणि एक एक करून सर्वांची परीक्षा झाली. कोणाला वीस मिनिटे विचारतात, कोणाला पंचवीस मिनिटे विचारतात, म्हणजे म्हणतात ना की शीतावरून भाताची परीक्षा करतात ते, असं विचारतात. आणि लगेच रिझल्ट आम्हाला तरी काही त्यांनी सांगितलं नाही. संध्याकाळी या असा त्यांनी आम्हाला सांगितलं की संध्याकाळी तुम्हाला रिझल्ट कळे कळेल, शंकराचार्य इथे उपस्थित आहे, त्यांच्या हस्ते तुम्हाला बक्षीस मिळेल, असं आम्हाला सांगितलं. मग तिथे साडी नेसणं आवश्यक असतं. साडी, हातात काचेच्या बांगड्या, मोठी टिकली, मंगळसूत्र असं सगळं आणि गजरे वगैरे लावून तयार व्हावं असं आम्हाला सगळ्यांनी सूचना दिलेल्याच होता. तसं आम्ही तयार झालो आणि मग संध्याकाळी आम्ही परत तिथे गेलो. मग आमच्याबरोबर आमचे मिस्टर वगैरे जे कोण आले होते त्यांनाही प्रवेश होता, तेव्हा सगळेजण आम्ही आतमध्ये गेलो. मग शंकराचार्य येईपर्यंत त्यांनी आम्हाला पुन्हा ओळीमध्ये बसायला सांगितलं आणि गीता म्हणायला सांगितली की शंकराचार्य येईपर्यंत तुमचा एक गीतेचा पाठ होऊन जाईल, अठरा अध्याय तुम्ही म्हणा. मग आम्ही म्हणायला सुरुवात केली. आमच्याबरोबर पुण्याचा आणखी एक ग्रुप होता, त्याच्यामध्ये तो एक अंध मुलगा होता. त्याचं तर आम्हाला इतकं कौतुक वाटलं की त्यांनी कशी गीता पाठ केली असेल, आणि त्या सगळ्यांनाही पहिलं बक्षीस मिळालेलं होतं. शेवटी मग आम्हाला कळलं ते. मग थोड्या वेळाने शंकराचार्य आले, आम्ही उभे राहिलो. तेथे तर लोक पटापट साष्टांग नमस्कारच घालतात शंकराचार्य आले म्हटल्याबरोबर. मग लगेच त्यांनी आमची एकेकाची नावे घेतली, आमच्या ओटीमध्ये प्रसाद दिला, असं पदर पसरूनच सर्टिफिकेट घ्या असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे आम्ही पदर पसरला. मग ते सर्टिफिकेट, एक कृष्णाचा फोटो सुंदर, नंतर गीता महायज्ञाची लॅमिनेशन केलेली एक सुंदर प्रत, त्यावर शंकराचार्यांचा फोटो, असं सगळा प्रसाद आम्हाला त्यांनी मिळाला दिला. मग त्या सर्टिफिकेटवर आपल्या वडिलांचे नाव असते. आता माझ्या वडिलांचं नाव होतं लक्ष्मीकांत कोडगावकर यांची आत्मजा असं तिथे लिहिलेलं होतं. आणि ते वाकून ते वाचलं मी आणि माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं की वडिलांची आठवण झाली मला. आणि असं वाटलं की आपण पितृऋणातून मुक्त झालो, आपल्या वडिलांच्या नावाचंही स्वा सार्थक झालं. मग डोळ्यावर चष्मा नव्हता माझ्या, डोळे पाण्याने डबडबलेले होते, त्यामुळे आपल्याला कुठली श्रेणी मिळाली हे काही मला कळलं नव्हतं, दिसत नव्हतं. मग तिथे एक ताई उभ्या होत्या, मग त्यांना मी दाखवलं. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला प्रथम श्रेणी मिळाली आहे. आणि तेव्हा मग मी आजूबाजूला पाहिलं तर आमचा ग्रुप तिथे बाजूलाच उभा होता आणि त्यांनाही ते सगळे आनंद करत होते, त्यांनाही सगळ्यांना प्रथम श्रेणी मिळाली होती. मग आनंदाच्या हिंदोळ्यावर प्रत्येक जण झुलत होता. भगवंताबद्दलचं प्रेमही मनात दाटून आलं होतं, आपल्या कष्टाचे सार्थक झाले असेही मला वाटत होतं.
मग तेथून प्रथम आम्ही अनघाताईंना फोन केला, कारण ते आमच्या गुरु, त्यांनी आम्हाला पहिल्यांदा गीता शिकवली. योगिताताईंना फोन केला, ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि आम्हाला तिथे अनेकांची आठवण झाली, कारण ह्या अनेक लोकांनी आम्हाला तिथून मी बऱ्याच जणांना, मनीषा कानिटकर तिलाही मी फोन केला तिथून. म्हणजे हे सगळं आनंदाची बातमी त्यांना आम्ही सांगितली. मग शंकराचार्यांबरोबर फोटो वगैरे काढले. मग प्रत्येकाचेच फोन सुरू झाले. मग एक दीड तास कसा गेला कळलंच नाही. आनंदानेच पोट भरून गेले होते, भुकेचं भानच नव्हतं आम्हाला. पण मग आम्ही तिथून बाहेर पडलो. मग आईस्क्रीम खाल्लं, कारण घशाची काळजी घ्यायची म्हणून दोन महिन्यात आईस्क्रीमच खाल्लं नव्हतं आम्ही, की नको बाबा. मग इडली सांबार वगैरे जे काय तिथे मिळेल ते जेवण केलं आम्ही आणि रूमवर आलो. आता परतीचा प्रवास सुरू होणार होता. आम्ही गा आमची गाडी ठरवलेलीच होती, त्याप्रमाणे प्रथम त्याने आम्हाला ऋष्यशृंग शृंगेश्वर ऋषींच्या मंदिरात नेलं, ज्याची कथा मी तुम्हाला सांगितली. मग त्याची पत्नी शांता, तिचीही मूर्ती होती तिथे, जी रामाची बहीण आहे. मग पुढे कोमांबिका नावाच्या देवीच्या मंदिरात गेलो. मग ती पण अतिशय सुंदर मंदिर होतं ते. आणि तो दिवस सोमवारचा होता, पंचमी होती, काहीतरी विशेष असावं त्या दिवशी, त्यामुळे मंदिरात अनेक होम झालेले होते. त्या होमांचं दर्शन आम्हाला झालं. <clears throat> अतिशय सुंदर सुवासिक वातावरण होतं तिथे, प्रचंड गर्दी होती. म्हणजे आम्ही पेड दर्शन घ्यावं म्हटलं तरी सुद्धा रांगा लागलेल्या होत्या. मग आम्ही असं ठरवलं की जाऊ दे, आता बाहेरूनच दर्शन घेऊ आपण. मी तर म्हटलं ही सगळी भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत ना, त्या भक्तांनाच आपण नमस्कार करू, कारण त्यांच्याच हृदयामध्ये त्या देवीचा निवास आहे. असं सगळं आमचं बोलणं झालं. आणि आमच्यातले जे शेजवळकर दादा होते ते सहज म्हणाले की आपण सर्व मंडळी भक्त म्हणजे भक्त मंडळी आपण सगळी बाहेर उभे आहोत, तर आपल्याला काय आत जाणं शक्य नाही, तर देवीनेच बाहेर यावं आणि आम्हाला दर्शन द्यावं, असं सहज ते बोलले. आणि काय योगायोग, म्हणजे बोला फुलाला गाठ पडते म्हणतात ना, तसं झालं. आणि अचानक शंख तुताऱ्या वाजायला लागल्या, मंगलवाद्यांचा गजर व्हायला लागला. आणि आम्ही समोर पाहिले तर काय, एक गुरुजी डोक्यावर देवीची मूर्ती घेऊन बाहेर येत होते. आणि त्यांच्याबरोबर त्यांचा सगळा शिष्य परिवार होता, भक्तगण होते. आणि त्यांनी मंदिराला तीन प्रदक्षिणा घातल्या. आम्हाला एवढा आनंद झाला की देवीने आम्हाला बाहेर येऊन दर्शन दिले. <laughs> आणि भर बारा वाजताची दुपारची वेळ होती ती, म्हणजे त्यांचीही काहीतरी रोजची प्रथा असेल किंवा त्या दिवशी काही विशेष असेल, माहीत नाही आपल्याला, पण असं मात्र घडलं. अतिशय सुंदर अनुभव मात्र आम्हाला मिळाला. देवीची मूर्ती इतकी लोभसवाणी होती की तिथे दर्शन घेतले आम्ही मनापासून आणि बाहेर पडलो. पुढे एक अतिशय सुंदर ठिकाण आम्ही बघितले, ते म्हणजे मुर्डेश्वर मंदिर. आपण बऱ्याच जणी तिथे गेलेले असाल.
तिन्ही बाजूंनी मोठा समुद्र आहे आणि एका बाजूला ते भव्य मंदिर आहे. तेथे पद्मासन मांडी घातलेले शंकर महादेवांची मूर्ती जवळजवळ पन्नास ते साठ फूट उंची असावी. त्यानंतर तेथे गोकर्ण गोकर्ण महाबळेश्वराची प्रतिकृती पाहायला मिळाली. रावणाची अशीच भव्य उंच मूर्ती, त्या मूर्तीवरच्या हावभाव मिशा पाहून खरोखरच हा रावण आहे असे पटत होते मला. आणि मग गणपती ब्राह्मणाच्या वेशात उभा आहे तेही दिसलं. रावणाच्या हातात शंकराने दिलेला आत्मलिंग आहे. या गोष्टी कुठेतरी वाचल्या होत्या, ऐकल्या होत्या, त्यामुळे तिथे मी सर्वांना त्या गोष्टी सांगितल्या. दुसरे म्हणजे भगीरथाने गंगेला पृथ्वीवर आणले, ती शंकराने मस्तकावर धारण केली, पार्वती शेजारी उभी आहे. इतकी सुंदर पार्वतीची मूर्ती होती, ती बघूनच खूप आनंद झाला. सुंदर हावभाव आणि कलाकुसर असलेल्या त्या मूर्ती पाहून मनोमन मी मूर्तिकारालाच नमस्कार केला की हे सगळं मूर्तिकाराचं कौशल्य आहे. त्यानंतर पुढे थोडे पुढे गेलो आम्ही, तेथे भगवंताचा रथ पाहायला मिळाला. आपला हा जो रथ आहे की अर्जुन विषादयुक्त अंतःकरणाने बसलेला आहे आणि भगवंत त्याला उपदेश करत आहेत, हातामध्ये घोड्यांचे लगाम धरलेले आहेत, ते घोडेही अतिशय सुंदर होते आणि कितीतरी फूट लांब अशी ही असा हा रथ होता. आणि ते बघून तर मला असं वाटलं की आपल्या गीता पारायण या ठिकाणी सुफळ संपूर्ण झालं असंच वाटलं मला. मग हे मंदिरही खूप उंचावर आहे. मग वरून आम्ही बघितलं तर विशाल असा समुद्राचं दर्शन आम्हाला झालं. मग आम्ही खाली उतरलो, मग समुद्र किनारी गेलो, खूप खेळलो, फोटो काढले, मज्जा केली. आणि मग परतीच्या प्रवासात गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळलो, कारण जाताना आम्ही फक्त गीता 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 एवढंच केलं होतं. मग मग रात्री अकराची आमची ट्रेन होती, उडपीहून मंगला एक्सप्रेसचे रिझर्वेशन होते. परतीचा प्रवासही अतिशय सुंदर झाला, कुठेही त्रास झाला नाही, अडचण आली नाही, सुखरूपपणे आम्ही नाशिकला येऊन पोचलो. आणि मग आता जेव्हा मी हा विचार करते तेव्हा मला वाटतं की किती मंतरलेले दिवस होते आपले ते, आणि किती भारावून गेलो होतो आपण. आणि आपण सतत गीता माऊलीच्या सहवासात होतो, संत महात्म्यांची दर्शनं, कोरीव काम केलेली ती सगळी मंदिरं पाहताना आपल्या हिंदू संस्कृतीचा मला अभिमान मात्र खूप वाटला. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर माझ्या मनाने प्रेरणा दि मिळाली मला की आपण प्रवास वर्णन लिहावं, म्हणून नंतरचे तीन दिवससुद्धा मी त्याच सहवासात होते. शृंगेरीहून जणू काही मी परत आलेलीच नव्हते, मी सगळं असं लिहून काढत होते. म्हणजे शेवटी मला असं सांगावंसं वाटतं की परमपूज्य श्री शंकराचार्यांचे दर्शन आणि त्यांच्याकडून मिळालेला आशीर्वाद ही तर अतिशय अलौकिक घटना माझ्या आयुष्यामध्ये घडली आणि त्यासाठी मला अनेकांनी सहकार्य केलं, अगदी भरभरून आर्थिक मदत केली, मानसिक मदत केली, अनेक प्रकारे मदत केली. त्या सर्वांचे मी आभार मानते आणि सौ अनघाताईंनाही नमस्कार करते की ज्यांनी हे गीतेचे रोप आमच्या मनामध्ये लावलं आणि त्या रोपाला खतपाणी घालण्याचं कामही त्यांनी केलं.
आणि हळूहळू ते रोप वाढत होतं वाढत होतं, आम्हालाही कळत नव्हतं. त्याचा वृक्ष तर अजून झालेला आहे असं मी म्हणणार नाही, कारण मी अजून अपूर्णच आहे, पूर्णतेकडे अजून जायचं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं घडला हा सगळा प्रवास. आणि अशी आमची ही शृंगेरीची आनंद यात्रा सुफळ संपूर्ण झाली तुम्हा सर्वांच्या कृपेने आणि आशीर्वादाने. असं सगळं सांगून आता या ठिकाणी मी थांबते.
सर्व गुरूंना नमस्कार.
सर्वांना नमस्कार.
सर्व
ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.
ज्ञात अज्ञात सर्व गुरूंना नमस्कार.
आठ मिनिटं जास्त.
नमस्कार ताई, फारच छान.
म्हणजे आनंद तुमच्या मुखातून आम्हाला.